सर्व सन्माननीय आमदार मंडळी तसेच महाराष्ट्रातील सर्व सन्माननीय खासदार मंडळी, साहेब मंडळी हो, मी खास करून आपल्या मराठी भाषेत हा व्हिडिओ करत आहो, कारण आपल्या बोली भाषेत, आपल्या मातृभाषेत आपल्या मनातील भाव चांगल्या रीतीने प्रकट होतात. आणि त्यानंतर मग मी याचं भारताच्या सर्व अधिकृत भाषांच्या टेक्स्टमध्ये आणि ऑडिओमध्ये रूपांतर करून प्रत्येक राज्याच्या आमदारां महोदयांना आणि खासदार महोदयांना ते ऑडिओ व्हिडिओ पाठवेन. कारण आपण फार महान आहात, थोर आहात. आणि हे मी <clears throat> माजी सहसचिव मंत्रालयात जेव्हा एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दोन हजार पंधरा पर्यंत सेवा केली आणि विधानमंडळात आपल्या लोकांचं निर्मळ रूप आणि काळाच्या पन्नास ते शंभर वर्ष पुढे गेलेले आपले विचार पाहून मला ही प्रेरणा झाली. आणि मला असं आठवतं की आपल्या विधानमंडळामध्ये धर्मचक्र प्रवर्तनाय, म्हणजे हे जे समाजाचं चक्र आहे, हे जे धर्माचं चक्र आहे, हे पुढे पुढे चालवण्यासाठी, प्रगती पथावर नेण्यासाठी आपलं हे सदन असतं, म्हणजेच संसद सुद्धा. तर आज मी आपणा मंडळींना अशी काही गोष्ट सांगणार आहे की जिच्या मागं माझे विचार जे आहेत किमान शंभर वर्ष ते तीनशे वर्ष हा कालखंड धरून केलेले आहे. त्यामुळे होतं काय की जेव्हा आपण घाईगर्दीच्या अशांत डोक्यामध्ये असतो, विचारांमध्ये असतो, मग तो कितीही मोठा साहेब असला, अधिकारी असला आणि ते जर धावपळच्या धांदलीमध्ये असतील तर विचार त्यांना समजत नाही. <clears throat> आणि यासाठी मी नेहमी एक छोटंसं उदाहरण देतो की मी अठरा नाही अठराशे विश्व दारिद्र्य असलेल्या चाळीस जणांच्या संयुक्त कुटुंबातील, आमच्या कुटुंबात माझे मामा जे शेतमजुरी सारखं कामं करत, <clears throat> तर ते म्हणत, पाय ना बुवा गळा गजानन, मी किती कामं करतो, तीन तीन चार चार मजुरांचं काम करतो मी.
आणि आमचे जे कुटुंब प्रमुख होते त्यांना आपण बा आम्ही बाप्पू म्हणू. तर हे म्हण की पाय नगडा, तो तर काहीच करत नाही आपला कुटुंब प्रमुख, फक्त नेहमी सावकाराच्या गादीवर व्याजानं पैसे मागण्यासाठी बसलेला असतो. तर आम्हाला पण असं वाटायचं की खरंच ते आमचे कुटुंब प्रमुख काहीच काम करत नाही, फक्त टाइमपास, वेळ घालवतात आणि सावकाराच्या गादीवर बसलेला असतात. परंतु आता ते मरण पावले, दोघंही मरण पावलेत. आणि आता आठवण येतं की त्यांनी ध्यास धरला, आमच्या कुटुंब प्रमुखाने ध्यास धरला, म्हणून आम्ही त्यांची मुलं, भाऊ भाच्यांची मुलं, बहिणीचे पोरं, आम्ही इतकंच काय तर गावचे नागरिक सुद्धा आम्ही लोक सन्मार्गाला लागलो. म्हणजेच आयुष्यामध्ये सर्वात मोठं काय असेल तर ध्यास आणि ध्यान. तर सन्माननीय लोकप्रतिनिधी मंडळींनो, हे तुम्हाला चरण स्पर्श करून वारंवार सांगण्याचा हेतू हाच की तुम्ही काळाच्या पन्नास, शंभर, पाचशे वर्ष पुढे गेलेले आहात आणि म्हणून तुम्हाला हे विचार सहज आत्मसात होतील. आणि हा व्हिडिओ तुम्ही जेव्हा विमानात किंवा एखाद्या शांत ठिकाणी असाल अशा ध्यानमय अवस्थेत ऐका, म्हणजे तो तुमच्या आत्म्यात झिरपेल. तर आता आपण हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपला उद्देश काय, तर आपल्याला व्याधीमुक्त भारत, एकही व्याधीयुक्त व्यक्ती भारतात पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीस रोजी दिसणार नाही, हा महासंकल्प घेऊन पुढे चालायचा आहे. आणि हे शक्य आहे. आज एकही ब्रिटिश अधिकारी भारतात नाही, कारण आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. मात्र अठराशे सत्तावन्न साली जेव्हा पाचशे वर्षापासून स्थिर झालेली ब्रिटिश सत्ता भारतात किंवा जगामध्ये सूर्य डुबणार नाही अशा महासत्तेला जेव्हा आपले मंगल पांडे यांनी अठराशे सत्तावन्न दरम्यान आव्हान केलं, तेव्हा सामान्य व्यक्तीच्या लोकांना तर हा एकदम म्हणजे निरर्थक असा त्याची कार्यवाही वाटली. मात्र आज आपण तोच एक मोठा इतिहास घडला. तर अशाच रीतीनं आज संपूर्ण भारतच नाही तर संपूर्ण जग हे जे आरोग्य पद्धती आहे, आरोग्य उपचार आहे, याच्यामुळे त्रस्त झालेली आहे. आणि एक दोन हजार पंधरा पर्यंत काही याचं एवढं लोकांना माहीत पडत नव्हतं, पण आता हे मोठे मोठे महागडे उपचार सुरू झाल्यामुळे जनसामान्यांचं जीवन जगणं अतिशय कठीण झालेलं आहे. आणि त्याही पेक्षा कौतुक, जेव्हा पूर्वी बघा आता जे महाराष्ट्र शासनानं शालेय शिक्षण, तांत्रिक शिक्षण, महिला बाल सर्वांसाठी ध्यानाचे आदेश काढले, मात्र आरोग्य विभागासाठी त्यांनी काढले नाहीत. कारण त्यांच्या मनामध्ये असं एक धारणा होती की सर्वच डॉक्टर एकदम संयमी, शांत, चांगले, समाजाचं रक्षण करणारे, त्यामुळे त्यांना काही गरजच नाही. पण वर्ध्याचे आठ डॉक्टर जेव्हा देवाघरी गेले कार ॲक्सिडेंटमध्ये, तेव्हा समजलं की सर्वच युवा समान आणि सर्वांनाच ध्यानाची आवश्यकता आहे. तर हे सांगण्याचा हेतू हा एवढाच की आता जी आरोग्य प्रणाली सुरू झाली त्यामुळे लोक अस्वस्थ झालेले आहेत आणि एवढी आता एक वेडी रेस सुरू झालेली आहे की पूर्वी काही एक एखादा सव्वा लाख दीड लाख असलेला शासनाकडून खर्च केला जाणारा एक दीड लाखाचा आरोग्य विमा आता सर्वांसाठी पाच लाख. आणि याचा परिणाम असा झाला की मी जेव्हा वरळीच्या ऑफिसमध्ये गेलो तर प्रत्येक हॉस्पिटलचे लोक येऊन कसे करून आमच्या हॉस्पिटलला ही स्कीम लागू करा. म्हणजे आता त्याच्यातनं आपण काय समजावं, आपण लोकप्रतिनिधी मंडळी आहात, म्हणजे या समाजाची ही आंधळी रेस सुरू झालेली आहे. आणि म्हणून मी तुम्हा मंडळींना आता या सर्व विषयाच्या खोलात नेत आहो. आपण कृपा करून हा व्हिडिओ विमानामध्ये किंवा जेव्हा एकांतात शांतपणे असाल तेव्हा ऐका. आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ मोठा होईल म्हणून याचे चार पाच भाग करत आहो, प्रत्येक भाग दहा मिनिटाचा असो. तर मान्यवरांनो, आता आपण या ठिकाणी फक्त एवढंच पाहूया की या सर्व आरोग्याचं मूळ कारण काय आहे आणि ते कसं थांबवता येईल. तर या सर्वांचं मूळ कारण आहे आगेवर शिजवलेलं अन्न. तर ही आग जी आहे या पृथ्वीवर मानला मानवाला चाळीस लाख वर्षापूर्वी तिचा उपयोग झाला. प्रत्यक्षात चार लाख वर्षापूर्वी तो बरेचदा आगीवर शिजवलेलं मांस म्हणा किंवा अन्न काही खाऊ लागला. आणि महाभारत आणि मोहनजोदडो हडप्पा संस्कृती जिचे पाच हजार वर्षाचे पुरावे आपल्याकडे आहेत, ज्यामध्ये मटके सुद्धा मातीची भांडी आगीवर शिजवलेली आहे, त्यावरून असं वाटतं आणि तिथे चुलीसुद्धा आहेत की पाच हजार वर्षापासून आगीचा नियमितपणे उपयोग सुरू आहे. तर अशा रीतीनं ही आग जी आहे पाच हजार वर्षापासून आपल्या जीवनात अन्नाच्यासाठी आलेली आहे. तर आपण आता <clears throat> पुढील भाग पाहूया की ही आग आणि याचे काही तुलनात्मक मजेदार असे अनुभव. तर ते मी पुढच्या भागात तुम्हाला सांगतो, कारण आता इथं दहा मिनिट पूर्ण झालेले आहे. आणि निश्चितच मी आमदार साहेबांना आणि खासदार साहेबांना विनंती करेन की हे विचार त्यांना कसे वाटले, त्यांनी जरूर मला मनोगत आणि अभिप्राय कळवावे ही विनंती.